सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
कार्यकर्त्यांनी अशी भावना व्यक्त केलेली आहे की आपण सातारा लोकसभा मतदार मतदारसंघातून निवडणूक लढवावी, तर एकंदर कार्यकर्त्यांच्या भावना वाटून आपल्याला वाटतं.
ओम्या हात घे खाली.
असं की त्या विषयाच्या संबंधी यापूर्वी स्पष्ट धोरण जाहीर, मी काही उभा राहू शकत नाही, म्हणून त्यांना विनंती केली की तुम्ही हा अर्ज कर
ओमकार,
हा अर्ज तुम्ही करू नका,
ओम्या मोबाईल थोडा.
पक्ष याबद्दलचा उद्या विचार करेल आणि फायनल डिसिजन दोन दिवसात होईल.
श्रीनिवास पाटील साहेबांनी अ, परत निवडणूक लढवण्यास नकार दिलाय का श्रीनिवास पाटील साहेबांनी?
त्याच मला प्रश्न, त्यांनी निवडणूक असं आहे की त्यांच्यापुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत, त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचा आम्हाला इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे ही रिस्क घेऊ नये असं मत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावा, पण ती काही आम्हाला पूर्ण करता आलं नाही. सातारा जिल्हा हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने चाललेला जिल्हा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर या जिल्ह्याने नेहमीच प्रेम केलं, साथ दिली. श्रीनिवास पाटील होते तोपर्यंत आमच्या पुढे काही अडचणी नव्हत्या, पण त्यांची उमेदवारी नाही म्हणल्याच्या नंतर एकंदर सातारा जिल्ह्याचा अनेक वर्षाचा अनुभव आणि सातारा जिल्ह्याच्या जनतेचं राष्ट्रवादीच्या संबंधीचं प्रेमाची भावना ही पाहिल्याच्या नंतर आमची जी राज्याची निवड समिती आहे ज्याचे अध्यक्ष जयंत पाटील आहेत, त्यांनी असं सुचवलं की सातारची पार्श्वभूमी लक्षामध्ये घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा का कानोसा घ्यावा आणि म्हणून मी आत्ताही चाललो आहे. आणि दोन तासांनी पुन्हा मुंबईला जाऊन तुमच्या बाकी निवडणुकीच्या तयारीचं काम चालू आहे. सगळ्या तालुक्यातून श्रीनिवास पाटलांच्या संबंधीची आस्था असली तरी त्यांना मला सांगावं लागलं की तुमचा माझ्याबद्दलचा आग्रह किंवा श्रीनिवास पाटलांच्याबद्दलचा आग्रह हा विचार तुम्ही डोक्यातनं काढा. मला राज्यात आणि राज्याच्या बाहेरही निवडणुकीच्या प्रचारासाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी जबाबदारी आता घेऊ शकत नाही. त्यामुळे तो विषय आता संपला. त्यानंतर काय करावं या संबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कानोसा आम्ही घेतलेला आहे. दोन तीन आमच्या सहकाऱ्यांची नावं ही इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवलं आहे. ते जे काही आवाज आहे तो आमच्या राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये मी देईन आणि नंतर त्याच्यावर स्थिती विचार विनिमय केला जाईल. ही निवडणुकीच्या पुढची स्थिती आहे.
पण कोणकोणती नावं अजून या बैठकीत चर्चेतून पुढे आलेली आहेत?
तर तुम्हाला सर्व माहिती आहे, कशाला विचार?
तरी पण म्हणजे आधी नावं समजली की बाबा हे.
अधिकृत अधिकृत तुमच्याकडून नावं कळली पाहिजे.
नावं जी आली त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने,
सत्यजित पाटणकर, सत्यजित पाटणकर.
सत्यजित पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत, सुनील, सत्यजित आणि श्रीनिवास पाटील ही नावं आली.
साहेब, सातारा जिल्हा हा क्रांतीचा आहे. यापूर्वी सुद्धा आपण असं सांगितलं होतं की कुठं अन्याय होत असेल, कुठं अत्याचार होत असेल तर सातारा जिल्ह्यातून संघर्ष उठाव केला जातो.
उठाव उठाव केला जातो.
तसं आज आपण ह्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही उठाव करणार आहात, काही घोषणा करणार आहात का?
असं आहे की आमची पार्लमेंटरी वर्गाची मीटिंग चालू आहे. एक नंबर दोन, ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने आम्हाला लढायची. त्याचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचाराने असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघ संच तयार झाला आहे.
त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं शिवसेना आहे, राष्ट्रवादी आम्ही चालू तत्व आहे, आणि त्याशिवाय डाव्या आणि प्रागतिक विचाराचे जे पक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष असेल, सी पी एम असेल, सी पी I असेल, आर सी आयमध्ये काही घटक असतील, ते आम्हा सगळ्यांच्या बरोबर आहेत. त्यामध्ये उद्याच्याला जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने कोणत्या बसून निर्णय घेता येणार नाही. या सगळ्यांच्यावर विचार विनिमय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात. ती प्रोसेस आमची चालू आहे. कालच एक कालच एक आमची बैठक त्याची झाली. या बैठकीला सगळे हजर नव्हते, पण उद्धव ठाकरे होते, पृथ्वीराज चव्हाण होते, बाळासाहेब पाटील होते, जयंत पाटील होते, जितेंद्र आव्हाड होते, आणखी काही आमचे सहकारी होते. त्याच्यामध्ये साधारणतः अन्य पक्षांच्यावर लवकर होण्याची प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित चित्र ते झाल्यावर आणि त्याबरोबर काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कमिटमेंट करायची तो भला मोठा अजेंडा करण्याची आमची मनस्थिती नाही. पाच ते सात महत्त्वाचे आयटम जे सामान्य माणसाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने आहे, बेरोजगार तरुण तरुणांच्या दृष्टीने आहे, असे काही करून त्याच्यावर एक असा हा कार्यक्रम तयार करून तो लोकांच्या समोर मांडावा असा विचार त्याच्यात आहे. त्या कार्यक्रमाची आखणी ही समोर करण्याच्यासाठी सुशीला चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एक लहानसा ग्रुप त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांच्याकडचा रिपोर्ट हा आम्हाला एक दोन दिवसात मिळेल. तर ही सगळी प्रक्रिया आज मी डिटेल सांगण्याच्या स्थितीत नाही, त्यांची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचं अंतिम स्वरूप येऊन सगळ्यांची मान्यता घेतल्याच्या नंतर मगच तुम्हाला त्याबद्दलचं भाष्य करणं योग्य होईल. आणि आमचा प्रयत्न आहे की येत्या चार एक दिवसामध्ये किंवा पाच दिवसामध्ये हे सगळं काम एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्यासमोर मांडावं असं साधारणतः आम्ही विचार केला.
पवार साहेब, एका बाजूला तुमच्या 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 बरोबर इतक्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीची लोक बरोबर आहेत, लोकांची इच्छा आहे तुमच्या पक्षामधनं निवडणूक लढावं, भरपूर कॅन्डिडेट्स आहेत.
पवारसाहेब, महायुतीचा
दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यातली जी दुसरी राष्ट्रवादी आहे अजितदादांची, त्यांच्यामध्ये आता असंतोष पसरायला लागलेला आहे, कारण का ती जागा आता भाजपला द्यायचा विचार चाललेला आहे. त्याच्यामुळे सातारा जिल्ह्याची जी राष्ट्रवादी जी तुम्ही रुजवली ती आता पुन्हा धोक्यात यायला लागलेली आहे दुसऱ्या गटाची, काय सांगाल?
मला सातारा जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस हा आम्ही लोक जो विचार घेऊन चाललेलो आहोत त्या विचाराशी प्रेरित झालेलो आहे. त्यामुळे कोण अन्य काहीतरी सांगतो किंवा अन्य विचार करतो त्याचा विचार आम्ही घेत नाही, त्याचा कॉग्निझन्स आम्ही घेत नाही. आम्ही फक्त आमच्या विचाराने पुढे चाललं. आमचं सूत्र, आमची विचारधारा यशवंतराव चव्हाण आणि त्यांनी आम्हाला उभ्या आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतोय तो आमचा रस्ता आहे.
साहेब, श्रीनिवास पाटलांचं जे आजारपण म्हणताय ते ऍक्च्युली राजकीय आहे अशी चर्चा जिल्ह्यात आहे सगळी की राज
त्याचं म्हणजे आता त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्यापेक्षा मला थोडी जास्त माहिती आहे. त्यांची निवडणुकीचा संघर्ष सहन करण्याची नाही.
बरं सर, साहेब,
साहेब, मतदार हा राष्ट्रवादी सोबत आहे, फक्त कुणी उमेदवार दिला तर तो निवडून येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार असेल का राष्ट्रवादीचा उमेदवार असेल?
नाही नाही हे
महाविकास आघाडीची.
साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे, कराडचा उमेदवार दिला तरच राष्ट्रवादीची सीट सातारा जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने चालू शकते आणि आपल्या यादीत एकच नाव आहे आणि ते उमेदवार पण इच्छुक राहतील असा परिस्थिती नाहीये.
तर पृथ्वीराज चव्हाणांची काय चर्चा झाली का?
तर अशा परिस्थितीत कराडचा दुसऱ्या कोणाकडे आपलं लक्ष आहे का?
असं की तुम्ही म्हणता तशी आमची माहिती नाही. आम्ही जे ठरवू ते निवडणूक लढेल. त्याला अपवाद फक्त एकच आहे, श्रीनिवास पाटील, आणि ते हे ठरवलं.
नाही, मा साहेब, माढ्याचा तिढा सुटला का? कारण माढ्यामधून यापूर्वी महादेवदार जानकरांचं नाव येत होतं, आता विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्तीचं नाव यायला लागले, तर तिथं तुतारी चिन्हावर निवडणूक राष्ट्रवादी लढवणार की कोणाला देणार?
असं आहे की आमची इच्छा अशी होती की माझ्या धनगर समाजाला जागा द्यावी, ती इच्छा मी जाहीरपणाने बोलून दाखवली. त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविनिमयसुद्धा झाला होता, त्याला त्यांनी संमती दिली होती. पण नंतर काय झालं माहिती नाही. या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार पळतात, उमेदवारी पळतात असं दिसते. त्याचे काय दिसतं तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती पुरी करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो.
साहेब,
आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत, मागणी आहेत, चांगले हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे, पण सामाजिक बॅलन्स हा ठेवता आला तर आम्हाला आनंद होईल.